तर नमस्कार सर्वांचं, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जो समोर बघत आहात हा नाशिक जिल्ह्यातील कळवण तालुक्यामधील Chankapur dam आहे. ह्या डॅमची बांधकामाची सुरुवात ही 1903 साली सुरू झाली मित्रांनो, आणि पूर्णत्वास हे 1911 सालापर्यंत पूर्ण केलं. तर तुम्ही समोर बघू शकता सूर्य मावळतीला चालला आहे आणि खूप छान प्रकारे असं सनसेट दिसत आहे या ठिकाणी. त्याचप्रमाणे या धरणापासून प्रमुख नदी जी निघते ती गिरणा नदी आहे. ही गिरणा नदी जवळपास 3 ते 4 तालुक्यांना पूर्ण पाणी पुरवते. कळवण, सटाणा, चांदवड, देवळा, मालेगाव एवढ्या तालुक्यांना या नदीने पाणी पुरवले जाते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा कमेंट करून, आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.